नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. Vangychi bhaji तर तुम्ही सगळ्यांनीच खाल्ली असेल, प्रत्येकाच्या घरी बनवलीच जाते, कुणाला आवडो किंवा नाही आवडो. या व्हिडिओमध्ये मी गावरान पद्धतीची भरल्या वांग्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या व्हिडिओंना सपोर्ट करत आहात त्यासाठी तुमचे मनापासून पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद. आता इथे चमचमीत अशी Vangychi bhaji बनवून तयार होते. थोडीशी ग्रेव्ही टाईपमध्ये बनवलेली आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण भात वगैरे खातो त्यावेळेस मग आमटीची गरज पडणार नाही जर अशा पद्धतीने भाजी बनवली तर. अगदी अजिबात मसाल्यांचा याच्यामध्ये वापर नाही केलेला, फक्त जे शेंगदाण्याचं कूट आहे ते आणि कोथिंबीर, लसूण एवढेच मसाले याच्यामध्ये वापरलेले आहेत, जे की मसाल्यांमध्ये काउंटही करू शकत नाही आपण, ते रेग्युलर जेवणामध्ये आपण वापरतो आणि ते खाण्यासाठी फायदेशीरही आहेत. म्हणून अशा पद्धतीची गावरान पद्धतीची मी Vangychi bhaji बनवलेली आहे, ती तुमच्याबरोबर शेअर करत आहे. पहिल्यांदा तर इथं vangi चिरून मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, जेणेकरून ती काळी पडू नयेत. इथं 5 vangi घेतलेली आहेत. क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. मी इथं 5च वांग्यांची भाजी बनवणार आहे. आता पाहिलंच आहे तुम्ही, इथं लसूण मी किती भरपूर सारा घेतलेला आहे. ज्यावेळेस वांग्याचा पदार्थ बनवतो त्यावेळेस जास्त लसूण वापरला की आणखीनच चव वाढते त्याची, म्हणून इथं भरपूर सारा लसूण घातलेला आहे. आता इथं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे, त्यामुळे छान टेस्ट लागते भाजीची. इथे साधारण 1 वाटी शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट म्हणजे जी चटणी असते महाराष्ट्रीयन चटणी आपली, ती घातलेली आहे. सोबतच हळद वापरलेली आहे, अगदी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ म्हणजे 1 चमचा मीठ घातलेला आहे. आणि त्याच्यात आता हा बारीक चेचून घेतलेला लसूण टाकायचा, खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचा आहे लसूण आपल्याला इथं, त्यामुळे छान टेस्ट लागते. आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. ज्यावेळेस आपण गावरान पद्धतीने कोणताही पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण हे पदार्थ आवर्जून भरपूर प्रमाणात वापरले जातात, त्यामुळेच त्या पदार्थांची टेस्ट वाढत असते. म्हणून इथं बारीक चिरलेली कोथिंबीर ही भरपूर प्रमाणात वापरलेली आहे. आता पाणी थोडंसं घालून याचं एक आपण vangi भरण्यासाठी मसाला बनवून घेतलेला आहे हा. आता हा आपण चिरून घेतलेल्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. भरपूर सारा, जेवढ्या प्रमाणात बसेल तेवढ्या प्रमाणात इथं आपण मसाला वापरायचा. ज्यावेळेस आपण vangi तेलामध्ये भाजतो, जो मसाला आपण इथं बनवून घेतलेला आहे त्याचा पूर्ण फ्लेवर वांग्यामध्ये उतरतो आणि vangi चविष्ट बनतात. म्हणून यावेळेस आपण जेवढा मसाला भरता येईल म्हणजे शेंगदाण्याचं कूट वगैरे तेवढं वांग्यांमध्ये असं भरून घ्यायचं. अगदी मस्त अशी भरपूर प्रमाणात मसाला भरून तयार करून घ्यायची vangi, अगदी चविष्ट लागतात. आणि काय होतं, तेलामध्ये फ्राय केल्यानंतर हे जे कोटिंग होतं तयार, त्याच्यामध्ये आत वांग्यांमध्ये हा मसाला तसाच राहतो. म्हणून पहिल्यांदा आपण इथं फ्राय करून घेणार आहे थोडीशी तेलामध्ये vangi.
अशा पद्धतीनं भरपूर सारा मसाला भरून ही भरली वांगी बनवून घेतलेली आहेत आपण. आता आपण इथं जो राहिलेला मसाला आहे तो परत ग्रेव्ही बनवण्यासाठी वापरायचा आहे. आता कढई घेतलेली आहे मी. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये तेलाचं प्रमाणही कमी प्रमाणात वापरायचं. ज्यावेळेस Vangychi bhaji बनवतो त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटही भरपूर प्रमाणात वापरलेलं असतं, त्यामुळे भरपूर प्रमाणात तेलही सुटतं वांग्याच्या भाजीला. म्हणून इथं मी 2च चमचे वापरलेलं आहे तेल. 5 वांग्यांसाठी 2 चमचे तेल पुरेसं होतं. आता फोडणीसाठी फक्त इथं जिरे टाकलेले आहेत, जिऱ्यांमुळे ही छान फ्लेवर येतो, म्हणून जिरे भाजले की याच्यामध्ये आता आपण इथं भरलेली जी भरून घेतलेली वांगी आहेत ती तेलामध्ये अशी फ्राय करून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने थोडंसं फ्राय करून घेतली की वांगी त्याचा मसाला आहे तो आतमध्ये असा व्यवस्थित चिटकून राहतो, म्हणजे तो डायरेक्ट पाण्यामध्ये आपण टाकली न भाजता वगैरे तो मसाला पटकन निघून जातो. आणि जर आपण अशा पद्धतीने पहिल्यांदा थोडीशी भाजून घेतली की तो जो मसाला आहे तो तसाच वांग्यामध्ये राहतो, म्हणून थोडंसं फ्राय करून घ्यायची. अगदी जास्तही आपल्याला तेल वापरायचं नाही, जेवढं भाजीला आपण तेल वापरणार आहे तेवढंच इथं तेल वापरायचं. त्याच्यामध्ये आपण थोडीशी पहिल्यांदा वांगी भाजून घ्यायची आहेत. आता इथं तुम्ही पाहतच आहे थोड्या प्रमाणात अशी वांगी भाजत आहेत आणि अशा पद्धतीने भाजले की पाणीही जास्त वापरावं लागत नाही आपल्याला शिजवण्यासाठी, त्यामुळे चवही मेंटेन राहते. म्हणून आधी थोडीशी भाजून घ्यायची. आता रंगही बदलत आहे वांग्याचा आणि थोड्याफार प्रमाणात वांगी शिजूनही होत आहेत, म्हणून इथं आपण अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. जास्त पाण्याचा वापर करावा लागणार नाही आपल्याला इथं. आता जो राहिलेला मसाला आहे आपला तो आपण इथं थोडंसं पाणी ॲड करून इथं मिक्स करून याच्यामध्ये परत ओतलेला आहे आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला इथं वांगी शिजवून घ्यायची आहेत. आता ग्रेव्ही पद्धतीने आपण बनवणार आहे त्यामुळे थोडंसं पाणी जास्त वापरलेलं आहे. तुम्ही जर सुकी वांगी बनवणार असाल तर अजिबात एवढा पाण्याचा वापर नाही करायचा. मसाल्यामध्ये थोडंसं अर्धसं वाटी पाणी ॲड करून नंतर त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि तेवढ्यावरतीच वांगी शिजून होतात. आता इथं आपण आधी भाजून घेतलेले आहेत त्यामुळे अर्धवट असे आधी शिजलेलीच असतात. अशा पद्धतीने Vangychi bhaji बनवून तयार होते. ही भाजी बनवायला आपल्याला जास्तही वेळ लागत नाही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये ही भाजी बनवून तयार होते आणि चविष्ट लागते.